हो, मला की नाही, मला कुचकाची साडी द्या.
बाईला कुचाकाची आवडली. अच्छा, म्हणजे तुम्हाला काष्ट्याची साडी आवडली.
हो.
तर बाई आजच पाय एक नंबरची साडी आणली हो, आजच भाव करून टाक.
हो, चांगली टिकाऊ साडी द्या.
का गोष्ट करते बाई, अख्ख्या गावात आपल्या साडीचा दबदबा आहे. या अख्ख्या गावातल्या बायका आपल्याकडल्या साड्या नेसतात. हो.
बांगड्या घ्या, बांगड्या, लाल बांगड्या, हिरव्या बांगड्या, रंगा रंगाच्या बांगड्या, बांगड्या घ्या, बांगड्या,
आता थांबणं पे राहिले तरी मदत बिबा टाकायला येऊन झाला. थांब ना, माझी तर बोली होऊन ते पहिले आपल्या बांगड्या. घे बाई, तू साडी पहा, तू तिकडे लक्ष देऊ नको.
बांगड्या घ्या, बांगड्या, बांगड्या घ्या, बांगड्या.
अहो बांगडीवाले, इकडे या.
ओ बाई, थांब ना, थांब ना. तू तर एकटी बाई गावामध्ये बांगड्याच नाही का? बाया नाही का? शिवाजी का सांगून ठसून नको मारू.
अहो बांगडीवाले, अहो इकडे या.
घेवाची घे नाही तर नको घेऊ. तुमच्यासारख्या 17 बाया आहेत बांगड्या घेवासाठी. खाससाठी मारे ते सांगून ठेवतो. माझा दिमाग खराब नाही करायचा. काय एकटी बाई नाही आहे गावामध्ये, का बाया नाही आहेत का? त्या माझ्या बांगड्या घेतील. परेशान झाला माणूस. त्या गावातल्या बाया होत का लाया होत, परेशान झालो. सकाळपासून फिरून राहिलो, पण माझी साधी बोहनी झाली नाही. पण बाई, तू मला आवाज मारलीस, तू बांगडी घेशील नाही का?
हो.
बांगडी घे बाई, माल मस्त आहे बे.
ए
बांगड्या एक नंबर आहे बाई. लाल बांगडी, हिरवी बांगडी, रंगा रंगाची बांगडी, एक नंबर बांगड्या आहेत बाई.
अच्छा साडीवाले, अहो मी काय म्हणते,
अशी नको करू बाई, माझे पुरे सस्पेन्शन ढिले झाल्यासारखे वाटत.
अहो मी काय म्हणते, जर तुम्ही मला ही साडी फुकट दिली तर,
बोल बाई, का बोलली?
ही साडी मला फुकट दिली तर?
एका बुक्की चान्सेस मारतो. फुकट म्हणते म्हणजे साड्याचा धंदा करून राहिलो का हजामती करून राहिलो? मस्त का हसते.
गंमत केली मी तुमची.
बाई बाई नाही, बांगडी म्हणजे तुला नेमकी कशी पाहिजे? काचेची पाहिजे, प्लास्टिकची पाहिजे, नेमकी कशी पाहिजे ते सांग.
मला की नाही बांगडी काचेची पाहिजे.
अच्छा, तुला बांगडी काचेची पाहिजे?
हो.
पण एक प्रॉब्लेम आहे बाई.
ती कशी?
नाही म्हणजे आता काचेची तर बांगडी पाहिजे ना, बाईचा हात नाही का नरम नरम पाहिजे. आणि समजा प्लास्टिकची बांगडी असेल तर हात कसा असला जमते, पण मात्र काचेची बांगडी जर पाहिजे बाईचा हात नरम नरम पाहिजे बाई.
आहे ना माझ्या हात नरम नरम.
मस्त नरम नरम हात आहे बाई तुझा. असा हात कधीच पाहिला नाही. तुझा पाय नाही सांगितली म्हणजे साईज, बांगडीचा साईज नाही सांगितलीस असा हो.
ए मला की नाही 2.25चा साईज लागतो.
अच्छा, 2.25 साईज लागते बाई.
हो.
साईज बरोबर सांग, नाहीतर टाकताना मोठी गडबड होते. बांगडी टाकताना बहुत गडबड होते बाई. पुण्यात म्हणून सांगतो, ते आपली शेजारची पार्वताबाई, हा तिची सून, तिनं मला असा बोलवलं, बांगडी ह्याची होती, तिनं मला साईज सांगितलं 3चा.
हो.
आता मी 3ची बांगडी काढलो न बांगडी टाकताच टाकतो टाकताच टाकतो टाकताच टाकतो हा बांगडी टाकताच टाकतो बाई.
बांगडी,
बांगडी जास्त नव्हतीच नव्हती, पण जेव्हा टाकायला गेलो मोठा त्रास, मोठा त्रास होते म्हणे.
बांगडी.
आता मला सांग, तिने त्रास झाला, माझा काय दोष आहे का?
नाही नाही,
माझा काय दोष आहे का बाई? म्हणून हा त्रास तुले झाला नाही पाहिजे, म्हणून साईज बरोबर सांग असा हो.
मला आठवते, मला 2.25चा साईज लागतो.
पक्का असं का बाई?
हो
2.25चा साईज लागतं, टेन्शन घेऊ नको.
हो हो.
2.25ची बांगडी आहे, फक्त तू बांगडी कोणती लागते त्या सांग. काय म्हणजे कसा टाकतो बांगडी.
बरं, हे लालवाला देऊन टाका भाऊ.
काय म्हणली? भाऊ बाईला का फुकट चान्सेस मारतो हो. माझा दिमाग खराब नको करू. भाऊ नाही मला का सांगून देतो. पहिलेच मला दोन दोन बहिणी आहेत, त्या मला भाऊ म्हणतात, तर तू मला कशी भाऊ म्हणते? भाऊ नाही मला का सांगून ठेवतो मन.
तुला दोन बहिणी आहेत, मी का करू?
नाही तुला भाऊ म्हणायची, तुला भाऊ म्हणायची एवढी हाऊस आहे ना, भले मामे भाऊ म्हण चालेल, पण भाऊ नाही म्हणत तर सांगून ठेवतो.
नाही भाऊ नाही म्हणू तर काय म्हणू तुला? मामे भाऊ म्हण, गावभर आहेत म्हणतो मला मामे भाऊ.
तर मग मी काय करू का घर घर फिरू? भाऊ नाही म्हणत का सांगून देतो. हो भाऊ नाही,
मग तुला दोन बहिणी आहेत तर मी काय करू?
जाऊ दे ते, जाऊ दे
बरं इकडे ये.
बाई, असं नको करू.
बहुत मोठी गडबड होते. बाईचा जर मला हात लागला ना पुरा फुल रेंज मध्ये येतो. समजा बाईचा हात जर मला नाही लागला काही नाही, रेंजच्या बाहेर जातो बाई.
मग
तर समजा 2-4 दिवस बाई दिसली नाही काही नाही, पुरा सिच्यावर सोडून जातो.
मग वा, मस्त मोबाईल काम आहे तुझ्या.
बाई, याची गोष्ट आणि माझी गोष्ट सारखीच आहे.
ती कशी?
याचा सीम आयडियाचा, माझा एअरटेलचा. आम्ही दोघं एका टाकीवर काम करतो बाई. बरं मी काय म्हणतो बाई, फक्त साडी सांग कोणती पाहिजे.
कसा काय म्हणजे खांद्यावर हात ठेवला?
अरे मी
हा? काय तुला काय समजून राहिला? हा?
आपला धंदा कोणता, काम कोणता, कोणता धंदा करून राहिला तू? काय रे तू डायरेक्ट कसा बाईच्या खांद्यावर हात टाकते?
हो, सत्या लागतो याच्यात.
हा बाय बाई, किती बदमाश माणूस, किती बदमाश माणूस.
बघा ना, वाटतं त्याच्या थोबाडावर माणूस असेल म्हणून.
अरे बाईची काही इज्जत वगैरे आहे का नाही? बाईची आपण इज्जत केली पाहिजे, त्याच्यावर काही संस्कार नाही. बाय बाई याचे विचार.
हो बघ, ठीक याच्याकडनं काही.
हा राय नाही होते डायरेक्ट तुझ्या अशा खांद्यावर हात ठेवतो.
हो
हा खांद्यावर हात ठेवतो, नालायक बेशरम.
महाराज कुठला?
ए नालायक माणूस सांगून देतो, बाईच्या खांद्यावर हात ठेवायचा नाही. का सांगितलं? अबे मी ठेवू शकतो का बाई?
बघ नाही तर का त्याच्याकडनं काय
मी ठेवू शकत नाही. हा काहीतरी शीख असा बाईच्या बाय बाय हा खांद्यावर हात ठेवते.
हो,
असा नाही करत सांगून देतो. बाया किंवा खरा नाही करायचा. बाईच्या खांद्यावर हात नाही ठेवायचा. मी नाही ठेवत, भाऊ नाही ठेवत. बाई आपण इज्जत करतो का बाई? आपण
त्यानं तर एकदा हात ठेवलं, आज तू तीन तीनदा हात ठेवून राहिला. काय समजतो रे स्वतःला?
नाही बाई, नाही बाई, हे घे पेडसव त्याचा पेडसव चांगला.
हो तिकडे. काय समजतो रे स्वतःला?
बाई का खाते ना काने का मोठा जोर आहे बाई. माझा स्टॅमिनाच बहुत जोरदार आहे बाई, त्याच्यामुळे एका 3 वेळा हात ठेवलो.
बाई तू त्याच्या स्टॅमिनावर जाऊ नको, त्याच्यापेक्षा दुप्पट स्टॅमिना आपला आहे. सन्न पिकअप धन्य आवरे.
बरं बाई, तुझा नाव नाही सांगितलीस.
माझे नाव आहे निशा.
आ निशा, ऐकतो माझ्या ओठावर काळ्या काळ्या निशा.
हो मला.
आहेत बाई.
बर काय रे, तुझं नाव काय आहे? हो
माझं नाव झकमारे.
ए, तुझं नाव असते? मूर्ख समजतो मला.
पागल समजतोस का बाई? आजकाल शॉर्टकटचा जमाना नाही का, म्हणून शॉर्टकट मध्ये सांगितलं. लांबकट मध्ये सांगू का? झकमारेचा लांबकट असा होते बाई, झरणदास कमलदास मारे, म्हणजे झपक मारे.
असं वा, काय छान नाव आहे रे तुझं, झक्क मारे.
अरे बाई, माझं नाव आहे हात धरे.
काय रे, तू मला का मूर्ख समजून राहिला का?
काय झाला बाई, काय झाला?
नाही, हे नाव असतं का हात धरे?
आता बाई माझं नावच हात धरे म्हणून तुझा हात धरलो, नाही तर मला काही गरज आहे का? माझं नाव आहे हालत, पाय ना माझी हालत, हालत चळपत धरे म्हणजे हात धरे.
बाई
वा, काय नाव आहे, झक मारे हात धरे.
बाई एक प्रश्न विचारू का बाई?
हा विचारा ना.
रागा नको येतो, पक्का विचारू ना?
नाही. हो विचारा.
अशी नको करू बाई.
नको बाई, लवर लवर होते.
मी का म्हणतो, तू धंदा करतेस?
बोला. ए! काय बोलला मला?
बाई तू धंदा करतेस कोणता?
हे इंग्रजीत का म्हणते त्याला बिझनेस. बिझनेस का करते?
अच्छा, मी गाऊन लावणी करते आणि लोकांचे मनोरंजन करते.
अरे वा बाई, तू धंदन करतेस?
अबे धंदा नाही बोलली, मनोरंजन.
हा
मनोरंजन मग दाखव ना तुझा मनोरंजन. आम्हाला काय माहित मनोरंजन कसा करते, का करते? बाई दाखव.
बर, जर मी माझी एक अट आहे,
कोणती अट आहे बाई?
जर मी माझी लावणी तुम्हाला दाखवली तर तुम्ही मला बांगड्या आणि तुम्ही मला साडी फुकट द्याल तर मी माझी लावणी दाखवते.
बर दिली बाई तुले आमच्याकडून, माझ्याकडून बांगड्या, याच्याकडून साड्या फुकट, आणि आम्ही दोघेही फुकट.
काय टेन्शन घेऊ नको बाई तू. आता बोलला ना हा, याच्याकडून बांगडी, माझ्याकडून साडी, फक्त तू आपली दाखव.
ए
लावणी लावणी बोललो.
बरं बरं बरं.